योगेश सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे Marathi Cineyugवर.
Thank you.
याच्या आधी तुमचा एक सिनेमा आला होता वन फोर थ्री आणि अचानक मग डिवोर्सवर आलात तुम्ही, तर ते का असं हे मला जाणून घ्यायचं आहे.
नाही, ॲक्च्युली माझा पहिला चित्रपट बाजार नावाचा आलेला, त्यानंतर वन फोर थ्री आणि रिसेंटली माझा आलेला आम्ही जरांगे. पण गोष्ट काय आहे, आम्ही जर मला असं वाटतं मंगलाष्टक रिटर्न्स हा चित्रपट कोविडमध्ये मी स्टार्ट केला होता, पण त्या काळानंतर ती जी मेंटॅलिटी किंवा त्या गोष्टी, त्या वाईब्स मी थोडंसं थांबवली आणि नंतर मग ती फिल्म मी दोन हजार तेवीसला शूट केली.
हम्म.
तर ते करत असताना कारण कॅनव्हास मोठा होता, गोष्ट मोठी होती, इनोसेंट नात्याची गोष्ट होती किंवा हळवी गोष्ट होती, तर हळव्या गोष्टीची त्या पद्धतीनं पडद्यावर मांडण्यासाठी जो स्टडी करावा लागत होता त्याला हा वेळ लागला, तर त्यामुळं तो लेट झाला.
खरंय. हो हो.
डेफिनेटली गोष्ट वेगळी आहे, माझी प्रत्येक गोष्ट ही वेगळीच असते, काहीतरी एक मेसेज देऊन जाते ज्या समाजालाही त्याची गरज आहे आणि आताच्या यूथला सुद्धा, त्या पद्धतीनं हा चित्रपट आहे.
आज चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झालेला आहे. चित्रपटाचा ट्रेलर दिसताना खूप कलरफुल दिसतो आहे, चकाचक पॉश. हॅलो, म्हणजे ज्या प्रोडक्शन व्हॅल्यूज आहेत त्या खूप छान दिसत आहेत. मैत्री दिसते आम्हाला, राईट, लग्न दिसतंय आणि त्यानंतर मग जो काही कॉन्फ्लिक्ट आहे तो दिसतोय बेसिकली. सो मेहनत कुठे करावी लागली होती या तीन गोष्टींपैकी?
मी नेहमी सांगत असतो, चित्रपटाची मेहनत ही तुमच्या ऑन लोकेशन गेल्यानंतर करायची गरज नसते, ते ऑन पेपर तुम्ही करून गेला तर ती मेहनत कमी होते.
हम्म.
कुठल्याही कॉन्सेप्ट वाईज जर तुम्ही दिसणाऱ्या पडद्यावरच्या गोष्टीला कॉम्प्रोमाइज करत असाल तर मला असं वाटतं मग तुमची गोष्ट तिथेच कुठेतरी थांबते. तर ती न थांबता तो जो काही स्टडी होता दीड वर्षाचा ऑन पेपर तो छान केलेला आणि गोष्टीनुसार मला मी कॉलेज कुठेही दाखवू शकलो असतो, पण सिम्बॉयसिस यासाठी दाखवलं कारण त्या गोष्टीची डिमांड आहे.
हम्म.
त्या गोष्टीची डिमांड आहे, दररोजची ज्युनियर आर्टिस्ट पाचशे पाहिजे, त्या गोष्टीची डिमांड आहे की ते ज्युनियर आर्टिस्टसुद्धा लॅविशच दिसले पाहिजे ग्रँजर वाईज, कारण ते आमदारांचा मुलगा आणि आमदारांची मुलगी दाखवलेली आहे. तर तो अपिलिंगसाठी मला वाटतं तुमचा कॉन्टेंट खूप महत्त्वाचा असतो, त्यासाठी ती गोष्ट निर्मात्यांनी मला पुरवली आणि पुरवत असताना मी करत गेलो, ते होत गेलं.
हा. आजकाल सगळेजण लग्नाच्या गोष्टी दाखवत असतात, तुम्ही घटस्फोटाची गोष्ट दाखवताय, त्याच्या मागचं नेमकं कारण काय होतं?
कारण तर खरं तुम्हाला ते तेवीस तारखेलाच पाहायला भेटेल, पण त्यातलं एक मूळ मी तुम्हाला सांगेल की लग्न करत असताना जो काही आताचा आपण त्याला काय म्हणतो, प्रत्येकाचा ओरा असेल किंवा प्रत्येकाचं एक थॉट असतो, प्रत्येकाच्या लग्नाची एक वेगळी व्याख्या आहे.
अच्छा. हम्म.
तर ती व्याख्या आपण जोपासत असताना एक गोष्ट पाहत आलो की मी लग्न केले, मला लग्न करायचं, याचं लग्न झाले, मी करू का, हे दोन चार क्वेश्चन जे तुम्हाला पडतात. तर हा चित्रपट बघितल्यानंतर एक तर तुम्ही लवकर लग्न कराल आणि जर लग्न करून तुमचं काही जरी घटस्फोट झाला असेल तर तुम्ही एकत्र पुन्हा याल, कारण गोष्ट ती तुमच्या प्रत्येक ती गोष्ट घडते का, तो नाजूक वाक्य कुठलं, नाजूक शब्द कुठला आहे, त्या शब्दाची ही कथा आहे पूर्ण तुम्हाला पडद्यावरती मांडली आहे.
हम्म.
म्हणजे घटस्फोट सोहळा, सुलट प्रेमाची उलट गोष्ट. तर त्या माध्यमातून तुम्हाला तेवीस तारखेला डेफिनेटली समजेल की नेमकं कारण काय आहे.
नक्कीच आम्ही या दिवसाची वाट पाहूया तेवीस मेची, आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir, thank you so much.